Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. आमदार प्रणिती शिंदे यांना विरोधकांनी केलं टार्गेट.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
आमदार प्रणिती शिंदे यांची काल पंढरपूर तालुक्यातील सरकोली इथं गाडी कोणी अडवली आणि त्यांच्यावर हल्ला करण्याचा कोणी प्रयत्न केला याबाबत आता मतमतांतर सुरू आहेत. मराठा समाजाला पुढे करून भाजपनेच हा हल्ला केला असा आरोप आमदार प्रणिती शिंदे यांनी केलाय.
भाजपची लोक आंदोलकाचं नाव पुढे घेऊन येत आहेत आणि त्यांनी आता माझ्या गाडीवर आणि माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. ते बीजेपीचेच होते.
काल त्यांचा आक्रमकपणाचा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल झाला. याच मुद्द्यावरून मराठा समाजाचे कार्यकर्ते तसंच भाजपनं त्यांच्यावर टीकेची झोड उठवली आहे. माजी खासदार अमर साबळे, भाजपाचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी देखील प्रणिती शिंदे यांच्यावर टीका केली आहे.
प्रणिती शिंदे यांनी त्यांच्यावर हल्ला केल्याच्या संदर्भामध्ये योग्य तो पुरावा द्यावा, नाहीतर भारतीय जनता पार्टीची त्यांनी जाहीर माफी मागावी.
तरुणांची डोकी भडकवायची आणि त्याच्यातनं आपला काहीतरी राजकीय फायदा होईल अशी जी भूमिका प्रणिती शिंदेंची ही त्यांनी घेऊ नये.
शिवसेनेच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे तसंच मराठा समाजानं देखील प्रणिती शिंदे यांच्यावर या आक्रमक वक्तव्याचा चांगलाच समाचार घेतलाय.
घाणेरडं राजकारण करण्यासाठी जर तुम्ही माझ्यावरती हल्ला झाला आणि तो कुठल्या तरी पक्षाने करायला लावला अशा पद्धतीचे खोटे नाटे आरोप करणार असाल तर मराठा समाज तुम्हाला माफ करणार नाही.
प्रणिती शिंदे यांनी मराठा समाजाला त्या ठिकाणी भाजपचे कार्यकर्ते आहेत असा डाग लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण मराठा समाजाची जाहीर माफी मागावी.
त्यामुळे सोशल मीडियाच्या माध्यमातून शुक्रवारी दिवसभर आमदार प्रणिती शिंदे यांनाच ट्रोल करण्यात आलं होतं. Solapur च्या अवंतीनगर भागात राहणाऱ्या प्रसाद लोंढे या तरुणाला पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी Solapur आणि धाराशिव जिल्ह्यातून केलं 2 वर्षांसाठी तडीपार. लग्नाच्या 4 दिवस आधीच हृदयविकाराच्या झटक्यानं Solapur आतील योगीराज साखरे याचं निधन.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, Dattanagar, Solapur.
Order of the Druk Gyalpo, पंतप्रधान नरेंद्र मोदींचा भूतानच्या सर्वोच्च नागरी पुरस्कारानं सन्मान. माढ्याची जागा महादेव जानकरांना सोडणार, शरद पवारांच्या राष्ट्रवादीची 9 जणांची पहिली यादी जाहीर होण्याची शक्यता. दारूची नीती केली, शेवटी त्या नीतीमुळेच त्याला अटक झाली. केजरीवालांच्या अटकेवर अण्णा हजारेंची प्रतिक्रिया.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा 0 रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें स्पाइस एंड आइस इवेंट्स.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल 7709852008.
स्वतःच्या भावाला घराबाहेर काढलं, उद्धव ठाकरे सत्तेसाठी पिसाळलेला नेता, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची प्रतिक्रिया. विजय शिवतारेंच्या भूमिकेमुळे महायुतीत तणाव, समज देऊनही सातत्यानं पक्षविरोधी भूमिका, शिस्तभंगाची कारवाई होणार. लोकसभेच्या उमेदवारीसाठी उदयनराजे भोसले 2 दिवसांपासून दिल्लीत, पण अमित शहांची भेट मिळालीच नाही. अभिनेत्री स्वरा भास्कर काँग्रेसमध्ये प्रवेश करणार, पूनम महाजनांच्या मतदारसंघातून रिंगणात उतरणार. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपची चौथी यादी जाहीर, अभिनेत्री राधिका सरथकुमार यांना तिकीट.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
महासंगणकाचे जनक आणि ज्येष्ठ संगणक शास्त्रज्ञ डॉक्टर विजय भटकर यांना 2024चा पुण्यभूषण पुरस्कार जाहीर. शासकीय आश्रमशाळेत कोट्यावधींचा दूध घोटाळा, निवडणुकीच्या हंगामात रोहित पवारांचा आरोप. माढ्यात रोज नव्या समीकरणांमुळे अफवांचा बाजार, भाजपची डोकेदुखी वाढली. शरद पवारांच्या होल्डिंग गेममुळे महायुतीत जेरीस. उद्धव ठाकरेंनी चंद्रहार पाटलांना उमेदवारी दिली आणि नाना पटोले संतापले. सांगलीच्या जागेमुळे महाविकास आघाडीत पुन्हा ठिणगी. मेहुण्याला ईडीची नोटीस आल्यावर शेपूट घालून दिल्लीत कोण गेलं होतं? एकनाथ शिंदेंचा उद्धव ठाकरेंना टोला.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati Galli, Solapur. Mobile 9552744799.
जिद्दीला पेटलो तर स्वतःचंही ऐकत नाही. शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रहार पाटलांनी सांगलीच्या आखाड्यात शड्डू ठोकला. इस्रोचं मोठं यश. 21व्या शतकातील पुष्पक विमानाची यशस्वी चाचणी. टेक्नॉलॉजीच्या क्षेत्रात एक मोठा टप्पा गाठला. राष्ट्रवादीच्या अनेक वरिष्ठ नेत्यांना कशाची तरी भीती दाखवून फोडण्यात आलंय, शरद पवार गटाचे नेते अनिल देशमुख यांचा आरोप. जोपर्यंत निवडणुका आहेत तोपर्यंत भाजपापासून सावध रहा, अखिलेश यादव यांची प्रतिक्रिया. yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.